5 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. अलिबाबाचे फाउंडर आणि जगप्रसिद्ध उद्योगपती जॅक मा अचानक सार्वजनिक जीवनातून गायब झाले. एकेकाळी चीनमधल्या सर्वात प्रभावशाली लोकांपैकी एक मानले जाणारे जॅक मा अनेक महिने कुठे आहेत हे कोणालाच माहीत नव्हतं. सोशल मीडियावर कायम ॲक्टिव्ह राहणारे मा अचानक नाहीसे झाल्यानं प्रश्न उपस्थित झाले. जॅक मा अशा प्रकारे गायब होण्यामागचं कारण सांगण्यात आलं ते म्हणजे त्यांनी चीनच्या सरकारवर केलेली टीका. जॅक मा यांनी केलेल्या टीकेमुळं चीनचं कम्युनिस्ट सरकार नाराज झालं आणि सरकारनंच त्यांना गायब केलं असं बोललं गेलं. एखाद्या व्यक्तीमुळं सरकार अडचणीत येत असेल तर त्या व्यक्तीचा कुठलाही मागमूस न ठेवता गायब करण्याचा चीनचा पॅटर्न तसा जुनाच आहे. पण आता हा विषय इथं काढण्यामागचं कारण म्हणजे गेल्या महिन्याभरात भारतात घडलेल्या काही घटना. भारतात सुद्धा चीनप्रमाणे सरकारला अडचणीत आणू शकणारे व्यक्ती गायब होत असल्याच्या बातम्या येत आहेत. ज्या लोकांमुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी अडचणीत येऊ शकतात त्या व्यक्ती सार्वजनिक जीवनातून नाहीशा होत असल्याचा आरोप होतोय. त्यामुळं या सगळ्यामागं सरकारचा हात आहे का अशाही चर्चा होऊ लागल्या. काय आहेत या चर्चा? गेल्या महिन्याभरात कोणत्या महत्त्वाच्या व्यक्ती गायब होत असल्याच्या बातम्या आल्या, त्यामुळे मोदी सरकारवर आरोप का होत आहेत? सगळ्याची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी सुरुवात करूयात नुकत्याच आलेल्या बातमीपासून. 12 ऑगस्टला एक बातमी आली, देशाचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त Rajiv Kumar यांनी देश सोडल्याची. Rajiv Kumar हे भारत सोडून गेलेत, ते युरोपातील माल्टा देशात स्थायिक झालेत अशा बातम्या आल्या होत्या. Rajiv Kumar हे देशाचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त. 15 मे 2022ला ते या पदावर विराजमान झाले. 3 वर्ष कारभार पाहिल्यानंतर या वर्षी फेब्रुवारी महिन्यात त्यांनी आपलं पद सोडलं. आता Rajiv Kumar देश सोडून गेले या बातमीचा आणि मोदी सरकारचा काय संबंध? तर तो संबंध आहे राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांमुळे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी 7 ऑगस्टला एक पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर अनेक गंभीर आरोप केले. आयोग भाजपच्या मदतीनं देशातल्या निवडणुका चोरतोय असा थेट आरोप राहुल गांधी यांनी केला. राहुल गांधी यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीचं उदाहरण दिलं. या निवडणुकीत आयोगाच्या मदतीमुळे भाजपला किमान 70 जागा जास्त मिळाल्या असा आरोप राहुल गांधी यांनी केला होता. त्यांच्या या आरोपांनंतर देशाच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. राहुल गांधी यांनी पुरावे दाखवून हे आरोप केल्यानं निवडणूक आयोगावर पहिल्यांदाच प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ विरोधी पक्षातले अनेक नेते पुढे आले, त्यामुळं भाजपची सुद्धा अडचण व्हायला लागली. पण राहुल गांधी यांच्या आरोपांचा आणि Rajiv Kumar यांचा काय संबंध? तर Rajiv Kumar हे जवळपास 3 वर्ष देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त होते. त्यांच्या कार्यकाळात देशात अनेक महत्त्वाच्या निवडणुका झाल्या. त्यातली सगळ्यात महत्त्वाची म्हणजे 2024ची लोकसभा निवडणूक. या निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखाली NDAनं बहुमत मिळवलं आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. आता राहुल गांधी यांनी याच निवडणुकीत मतचोरी झाली असा आरोप केलाय. या निवडणुकीत देशातल्या किमान 48 मतदारसंघांमध्ये वोट चोरी झाली असं राहुल गांधी म्हणाले. याचा फायदा भाजपला आणि फटका काँग्रेसला बसला असा त्यांचा दावा आहे. त्यामुळे साहजिकच तेव्हाचे निवडणूक आयुक्त Rajiv Kumar यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं.
राहुल गांधी यांच्याकडून आरोपांची राळ वाढल्यानंतर मोदी सरकार बॅकफूटवर गेल्याचंही दिसत होतं. त्यातच Rajiv Kumar हे देश सोडून गेल्याची बातमी आली. त्यामुळं राहुल गांधी यांच्या आरोपांमुळं मोदी सरकारची होत असलेली अडचण आणि Rajiv Kumar देश सोडून जाण्याची बातमी यांच्यात कनेक्शन असल्याचं बोललं जाऊ लागलं. हे कुठेतरी सरकारकडून केलं गेलं अशाही चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर 13 ऑगस्टला आणखी एक बातमी आली, Rajiv Kumar हे देशातच असल्याची. PTI या वृत्तसंस्थेनं सूत्रांच्या हवाल्यानं सांगितलं की Rajiv Kumar देश सोडून गेल्याच्या बातम्या खोट्या आहेत, ते भारतातच आहेत. त्यांच्या जवळच्या व्यक्तींकडून हे सांगण्यात आलं असल्याचं PTIनं आपल्या रिपोर्टमध्ये म्हटलं. पण आता या रिपोर्टवर सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहेत. मुळात या रिपोर्टमध्ये Rajiv Kumar यांच्या कोणत्या जवळच्या व्यक्तीनं ही माहिती दिली याचा उल्लेख नाही किंवा प्रत्यक्ष Rajiv Kumar यांच्याकडून सुद्धा याबाबत खुलासा आलेला नाही. भारत सोडून गेल्याच्या बातम्या आल्यानंतर Rajiv Kumar सार्वजनिक जीवनात दिसलेले नाहीत. मुख्य म्हणजे त्यांनी फेब्रुवारीत पद सोडल्यापासूनच ते फारसे कुठेही दिसले नाहीत. त्यामुळं Rajiv Kumar हे खरंच भारतात आहेत का यावर सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहेत. आता असंच काहीसं गेल्या काही दिवसात आणखी एका व्यक्तीच्या बाबतीत घडलंय. ती व्यक्ती म्हणजे देशाचे माजी उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar. धनखड यांनी 21 जुलैला अचानक आपल्या उपराष्ट्रपतीपदाचा राजीनामा दिला. त्यांनी यासाठी आपल्या तब्येतीचं कारण सांगितलं, पण तेव्हापासून Jagdeep Dhankhar एकदाही समोर आले नाहीत. धनखड यांच्या राजीनाम्याला आता एक महिना होत आलाय, पण तेव्हापासून ते कुठे आहेत हे कोणालाच माहीत नाही. गेल्या आठवड्यात ज्येष्ठ नेते कपिल सिब्बल यांनी सुद्धा हा प्रश्न विचारला होता. धनखड यांच्याशी संपर्क होत नाहीये, ते कुठे आहेत हे कोणालाच माहीत नाही. गृहमंत्री अमित शहा यांनी याबाबत उत्तर द्यावं असं सिब्बल म्हणाले होते. यासोबतच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा याबाबत अमित शहांना पत्र लिहिलं होतं. उपराष्ट्रपतीपद सोडल्यानंतर Jagdeep Dhankhar सार्वजनिक जीवनातून गायब झाल्यामुळं सरकारवर प्रश्न उपस्थित होत आहेत. धनखड यांच्या राजीनाम्यापासूनच याला सुरुवात झाली होती. धनखड यांनी तब्येतीच्या कारणामुळे राजीनामा दिलेला नाही. त्यांचे मोदी सरकारसोबत मतभेद झाल्यामुळं त्यांना पद सोडण्याचा आदेश देण्यात आला असे आरोप काँग्रेसनं केलेत. आता राजीनामा दिल्यापासून धनखड सभागृहातच काय तर सार्वजनिक ठिकाणी सुद्धा कुठेच दिसलेले नाहीत. त्यामुळं सरकारवरचे आरोप आणखी तीव्र होत आहेत. धनखड यांच्यामुळं मोदी सरकार अडचणीत येऊ शकतं, यामुळंच त्यांच्या नाहीसे होण्यामागं सरकारचाच हात आहे असे आरोप आता केले जात आहेत. एकूणच काय तर Jagdeep Dhankhar असो किंवा Rajiv Kumar, गेल्या महिन्याभरात भारतातील संविधानिक पदं भूषवलेल्या दोन व्यक्ती अचानक गायब झाल्यामुळं मोदी सरकार अडचणीत येण्याची शक्यता आहे. त्यामुळं चीनमध्ये ज्याप्रमाणे सरकारला अडचणीत आणणारे लोक नाहीसे होण्याचा पॅटर्न दिसतो, तोच पॅटर्न आता भारतातही दिसायला लागलाय का असे प्रश्न यामुळे विचारले जात आहेत. या सगळ्यावर सरकारकडून सुद्धा काहीच प्रतिक्रिया आलेली नाही. Jagdeep Dhankhar कुठे आहेत किंवा Rajiv Kumar देश सोडून गेले आहेत का ह्या प्रश्नावर सरकार अजूनही गप्पच असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं या सगळ्या आरोपांना आणखी बळ मिळताना दिसतंय. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? Jagdeep Dhankhar आणि Rajiv Kumar यांच्या नाहीसं होण्यामागं सरकारचा हात आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.